क्रांती दिन भाषण आपण पाहणार आहोत. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन, भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीतील एक महत्त्वाचा दिवस. क्रांतीची धगधगती मशाल हातात घेऊन देशात स्वातंत्र्याचा प्रकाश आणण्यासाठी ज्या हजारो हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आहुती दिली, अशा अमर हुतात्म्यांचा स्मृतिदिन म्हणून जो दिवस साजरा केला जातो त्याला ऑगस्ट क्रांती दिन असे म्हणतात. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाअधिवेशन भरले होते. या अधिवेशनात महात्मा गांधी यांनी छोडो भारत आंदोलनाची हाक दिली. गांधीजींनी आता कार्यकर्ता नाही तर नेता बना असे आवाहन केले. या आंदोलनातून ब्रिटिशांना भारत सोडून जाण्याचा निर्वाणीचा इशारा देण्यात आला. या आंदोलनाची सुरुवात गवालिया टँक म्हणजे आजच्या ऑगस्ट क्रांती मैदानातून झाली आणि नंतर या आंदोलनाचा भडका संपूर्ण देशात पसरला. इंग्रजी सत्तेविरुद्ध संपूर्ण देश पेटून उठला. धर्म, जात, वंश इत्यादी बाबी बाजूला सारत लाखो लोक या जन आंदोलनात सामील झाले. ब्रिटिशांनी या प्रकरणी महात्मा गांधी आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना अटक केली. या ऑगस्ट क्रांतीच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्याची मशाल पेटवत देशातून इंग्रज राजवटीला नेस्तनाबूत करण्याची हाक देणाऱ्या तमाम क्रांतीवीरांना विनम्र अभिवादन करते. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटेल, जे समिधा होऊन जळले स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात, त्या वीरांच्या चरणी आम्ही करीतो प्रणिपात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.